नमस्कार. आज आपण पुणे जिल्ह्याबद्दल जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे काही माहिती आहे जी पुण्याचा इतिहास, त्याचा विकास आणि आजची स्थिती यावर बऱ्यापैकी प्रकाश टाकते. तर मग यातले महत्त्वाचे मुद्दे नेमके काय आहेत हे समजून घेऊया. सुरुवात करूया पुण्याच्या भौगोलिक स्थानापासून. आपल्याला माहिती आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे हे शहर आणि महत्त्वाचं म्हणजे सह्याद्रीच्या अगदी जवळ.
हो, अगदी पायथ्याशीच म्हणायला हरकत नाही.
बरोबर. याचे क्षेत्रफळ आहे जवळपास 15,642 चौरस किलोमीटर आणि सीमा अहमदनगर, सातारा, सोलापूर, रायगड, ठाणे या जिल्ह्यांना लागून आहेत.
प्रशासकीय रचना पाहिली तर 14 तालुके आहेत आणि जवळपास 1800हून अधिक गावं. मोठा पसार आहे.
मोठा आहे.
आणि तुम्ही म्हणालात तसं हे सह्याद्रीच्या जवळ असणं हे फक्त भूगोलापुरतं नाहीये. यामुळे पुण्याला एक प्रकारचं नैसर्गिक संरक्षण मिळालं आणि इतिहासात त्याचं सामरिक महत्त्व पण वाढलं. म्हणजे तो डोंगराळ भाग आणि सपाट प्रदेश यांचा जो मिलाप आहे तो इथल्या जडणघडणीत खूप महत्त्वाचा ठरलाय.
अगदी बरोबर. आणि याच पार्श्वभूमीवर इथला इतिहास घडला तो पण किती जुना आहे. म्हणजे अगदी ताम्रपाषाणयुगीन संस्कृती, ती जोर्वे संस्कृती म्हणतात, तिचे अवशेष पण इथे सापडले आहेत.
हो, आणि जुन्नर आणि कार्ले लेण्यांबद्दल विसरून चालणार नाही. एकेकाळ ती मोठी व्यापारी केंद्र होती आणि बौद्ध धर्माचीही महत्वाची ठिकाणं होती.
खरंय. आणि मग येतो मराठा साम्राज्याचा काळ. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी स्वराज्याची सुरुवात केली.
आणि पुढे पेशव्यांच्या काळात तर पुणे म्हणजे एक प्रकारे सत्तेचं केंद्रच बनलं होतं, राजधानीचं शहर.
बरोबर. पण मग 1818मध्ये इंग्रजांनी ताबा घेतला.
हो, आणि त्यांनीही शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये म्हणजे जडणघडणीत भर घातलीच. उदाहरणार्थ 1878चं खडकवासला धरण. तर हा प्रवास बघा कसा आहे, एका व्यापारी केंद्रापासून मराठा साम्राज्याची राजधानी आणि मग ब्रिटिशकालीन महत्वाचं शहर.
खरंच किती मोठा बदल आहे हा. आता आपण जरा इथल्या लोकांबद्दल बोलूया, म्हणजे लोकसंख्या आणि समाज. 2011ची जनगणना काय सांगते?
लोकसंख्या होती साधारणपणे 94 लाख आणि लोकसंख्येची घनता पण बघा, 603 प्रति चौरस किलोमीटर.
हो, आणि महत्वाचं म्हणजे यातले 61% लोक शहरी भागात राहतात. हे खूप सिग्निफिकंट आहे.
नक्कीच. आणि यातली खरी गंमत किंवा महत्वाचा मुद्दा म्हणूया तो पुढे आहे, 62% लोक 30 वर्षांखाली आहेत.
म्हणजे तरुणांचं शहर.
अगदी. याचा अर्थ फक्त डेमोग्राफिक आकडा नाहीये हा, तर शहराचं एकंदर वातावरण, त्याची ऊर्जाच वेगळी आहे. ही तरुण, शहरी आणि सुशिक्षित साक्षरता दर किती? 86.2%.
हो, खूप चांगलं आहे.
ही लोकसंख्या एकाच वेळी मोठी संधी आहे आणि आव्हान पण आहे.
आणि लिंग गुणोत्तर 915 आहे, यावरही लक्ष द्यायला हवं असं वाटतं.
बरोबर, त्यावर काम व्हायला हवं.
आता ही जी तरुण सुशिक्षित लोकसंख्या आहे, ती थेट जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला कशी मदत करते ते पाहूया. पुणे हे महाराष्ट्रातल्या प्रमुख औद्योगिक जिल्ह्यांपैकी एक आहे, हे तर आपल्याला माहिती आहेच.
हो, सर्वाधिक औद्योगिकरण झालेल्यांपैकी एक.
2022-23चा दरडोई उत्पन्नाचा आकडा पाहिला तर जवळपास 3.36 लाख रुपये. राज्याच्या सरासरीपेक्षा खूप जास्त आहे हा.
अगदी. आणि यामागे अर्थातच ऑटोमोबाईल आणि IT क्षेत्राचा मोठा वाटा आहे. प्रचंड वाढ झाली या दोन्ही सेक्टरमध्ये.
चाकण पट्ट्यात तर मोठे मोठे प्लॅन्ट्स आहेत, फोक्सवॅगन, बजाज ऑटो, हो.
Mercedes Benz.
पण ही केवळ औद्योगिक प्रगती नाही आहे, नाही का? याला एक दुसरी बाजू पण आहे.
नक्कीच. याला जोड आहे ती पुण्याच्या जुन्या शैक्षणिक परंपरेची. पूर्वेचं ऑक्सफर्ड ही ओळख काय उगाच नाहीये, ती आजही तितकीच खरी आहे.
बरोबर.
आणि त्याचवेळी म्हणजे हे सगळं असूनही शेतीचं महत्त्व कमी झालेलं नाहीये. काळी जमीन आणि उजनी, खडकवासलासारखी धरणं यामुळे शेतीही मजबूत आहे.
म्हणजे ऊस, गहू, भाजीपाला यांचं उत्पादन मोठं आहे.
हो, आणि त्यावर आधारित साखर कारखाने आणि इतर फूड प्रोसेसिंग उद्योग पण आहेत.
म्हणजे उद्योग आणि शेती यांचा एक प्रकारचा समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो इथे.
हो, काही प्रमाणात नक्कीच.
आणि या सगळ्याला एका भक्कम सांस्कृतिक आणि शैक्षणिक वारशाची जोड आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे, भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर सारख्या जगप्रसिद्ध संस्था आहेत. शिक्षणाचं महत्त्व दिसतं इथे.
आणि पुणे म्हणजे मराठी संगीत, साहित्य, नाटक यांचं केंद्र मानलं जातं. भक्ती चळवळीचंही महत्वाचं केंद्र आहे.
हो ना, आळंदी, भीमाशंकर, देहू, जेजुरी ही महत्वाची धार्मिक स्थळं आहेत.
अगदी. आणि ऐतिहासिक स्थळं पण. कार्ले लोणावळा, लेण्या आहेत, सिंहगड किल्ला आहे. ही सगळी ठिकाणं पुण्याच्या ओळखीचा एक अविभाज्य भाग आहेत.
हां, सांस्कृतिक आणि बौद्धिक वारसा खरंच खूप महत्वाचा आहे.
आणि तो आजच्या आधुनिक पुण्याचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता सध्याच्या काही घडामोडींवर अगदी थोडक्यात नजर टाकूया. हर घर जल योजना सध्या चर्चेत आहे. पाणीपुरवठा सुधारण्यावर भर दिसतोय.
हो, ऐकलंय. जवळपास 300 गावांमध्ये नळ कनेक्शन देण्याचं काम सुरू आहे असं काहीतरी.
हो, आणि दुसरीकडे रस्त्यांचा विकास, तोही गरजेचा आहेच.
अर्थात, जरी काही मार्गांवर कामं होत असली तरी पुणे हिंजवडीसारख्या रस्त्यांवरची वाहतूक कोंडी ती अजूनही मोठी समस्या आहे.
खरंय, म्हणजे पायाभूत सुविधा सुधारण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण वाढत्या शहराच्या गरजा पूर्ण करणं हे एक सततचं आव्हान राहणार आहे.
बरोबर.
तर आपण आज पाहिलं की पुणे जिल्हा म्हणजे इतिहास आणि भविष्य, शिक्षण आणि उद्योग, संस्कृती आणि आधुनिकता यांचं एक विलक्षण मिश्रण आहे.
नक्कीच. तरुण लोकसंख्या, मजबूत अर्थव्यवस्था आणि तो समृद्ध वारसा ही इथली खरी ताकद आहे.
अगदी.
पण हे सगळं ऐकल्यावर आणि बोलल्यावर एक विचार मनात येतोच की नाही?
कोणता?
की पुणे ज्या वेगाने वाढतंय, म्हणजे हा जो विकासाचा वेग आहे, या प्रक्रियेत त्याचा हा मौल्यवान ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा जपणं
आणि त्याचबरोबर भविष्यातल्या गरजा, वाढती लोकसंख्या या सगळ्याला सामावून घेणं, यातला समतोल कसा साधला जाईल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरं तर.